धुळे शहरातील सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट प्रवीण रामदार परदेशी व प्रभादेवी परदेशी यांच्या वतीने पाच कंदील आग्रा रोड येथे पाकिस्तानचा ध्वज जाळून केला जाहीर निषेध. जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे हिंदू पर्यटकांना धर्म विचारून हिंदू पर्यटकांना अतिशय निर्दयी व क्रूरपणे गोळ्या घालून निष्पाप पर्यटकांना मारण्यात आले. या घटनेचा तीव्र निषेध करण्यासाठी इंदिरा महिला मंडळ धुळेच्या वतीने पाच कंदील आगर रोड धुळे येथे मोठ्या संख्येने युवक, पाच कंदील येथील व्यापारी, इंदिरा महिला मंडळ धुळेच्या सदस्य प्रभा परदेशी, ज्येष्ठ नागरिक, पाच कंदील आग्रा रोड येथील सर्व व्यापारी वर्ग, रिक्षा चालक व समस्त आगर रोड परिसरातील भाजी विक्रेते व व्यापारी, परिसरातील पंचक्रोशीतील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. या घटनेचा निषेध पाकिस्तान विरुद्ध घोषणा देऊन नक्शे पर से नाम मिटा दो, पापी पाकिस्तान का जिहादी मुर्दाबाद, पाकिस्तानी मुर्दाबाद या अशा अनेक घोषणांनी संपूर्ण परिसर हा निषाद पद्धतीने सुन्न करण्यात आला. ईट का जवाब पत्थर से देंगे अशा घोषणा दिल्या. यावेळी घटनेच्या जाहीर निषेध म्हणून पाकिस्तानचा ध्वज पायदळी तुडवून जाळण्यात आला व जया बच्चन, आमिर खान, शाहरुख खान, सुस्मिता सेन यांच्यासारखे षंढ हिंदू व जिहादी यांना देखील पायाखाली तुडवण्यात आलं. यावेळी इंदिरा महिला मंडळ धुळेच्या सचिव प्रभाजी परदेशी, ॲडव्होकेट प्रवीण कुमार परदेशी, संजय काकाजी शर्मा, देवयानी जगताप, बजरंग बर्वे, कुणाल टारगे, मयुरी जगताप, प्रेम सोनार, बटू चौधरी, आकाश जाधव, विक्की कानडे आदी उपस्थित होते.
पाकिस्तान, पाकिस्तान, भारत, पाकिस्तान. या देशद्रोहींचा, देशद्रोहींचा, या देश गद्दारांवर कारवाई
पाहिजे. वंदे वंदे भारत माता की
मातरम, मातरम. जय.
या पाण्यांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
पाकिस्तान मुर्दाबाद.
या देशद्रोहींचा, गद्दारांचा, अतिरेक्यांचा तर आम्ही निषेध करतोच, परंतु या ही जी घाण गंदगी बॉलिवूडची, जे अतिदीड शाने आणि हुशार बुद्धिजीवी हे म्हणतात की हा भल- हा भ्याड हल्ला आहे, जातीवाद वाढवण्याचं काम आहे, म्हणून असे दीड शाने देशाची जी गंदगी बॉलिवूडची, त्यांचा जे प्रोफेशनल सांगतात की बुवा हे ते हे जातीवाद पसरवण्याचं काम आहे, म्हणून हे अतिदीड शा- पाकिस्तान, पाकिस्तान, या पाकिस्तान्यांना मदत करणाऱ्या मुसलमान गद्दारांचा, काश्मीरचे मुसलमान गद्दारांनी ज्या या आतंकवादी घटनेला मदत केली त्या गद्दारांचा.
धिक्कार असो.
याच महिन्यात बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस, तीन दिवसापूर्वी जी भयानक आतंकवादी घटना घडली, ज्याच्यात या जिहादी आतंकवाद्यांनी विचारून विचारून तू हिंदू आहे का, तू हिंदू आहे, कलमा पड, नाही पडला तर गोळ्या मारल्या. आणि हे सांगतात की जात नाही धर्म नाही. पाकिस्तानातून घुसले आतंकवादी काश्मीरमध्ये, काश्मीरच्या मुसलमानांनी त्यांना मदत केली. आजच बीजेपी सरकारने त्यांचे घर बुलडोजरनी तोडले. हे ही जी भयानक घटना आहे, या घटनेचा आम्ही निषेध नाही करत, कारण आम्ही निवडून दिलेली मोदी सरकार ही निषेध करणारी सरकार नाही, ही डायरेक्ट ठोकणारी सरकार आहे. आम्हाला या मोदी सरकारचा अभिमान आहे. ही घटना घडली आणि त्याचा एवढा भयंकर परिणाम, एवढी भयंकर घटना असताना पूर्ण देशातल्या, आपल्या जिल्ह्यातून तर देशाच्या टोकात कान्याकोपऱ्यापर्यंत लोक हादरले. लोकांचा खूप मोठा संताप आहे, उद्रेक आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्ही काल परवा हे निषेध केलं, आंदोलन केलं, परंतु ही जी घटना झाली एवढी भयंकर आहे. अशा घटनांमध्ये जे जिहादी आतंकवादी इथले आहेत ते मदत करतात, त्यांचा तर आम्ही धिक्कार करतो, त्यांच्याकडून काही अपेक्षा नाही. परंतु जे शंड हिंदू आहेत, हे बॉलिवूडचे हिंदू आहेत, जसं आता शत्रुघ्न सिन्हा बोलला, तो हरामखोर बोलला, त्याची मुलगी त्यांच्या घरात दिलेली, तो काय बोलला, हा प्रोपोगेंडा आहे. हे गोळ्या झाडून मारतात, तीन दहाडे आता जीव घ्यायला लागले. ब्याण्णवची घटना यांनी परत रिपीट केली. अशा शंड हिंदूंचा आम्ही धिक्कार करतो. हे जे बॉलिवूडवाले जे म्हणतात की आम्ही जाती धर्म पाहत नाही, आमच्या बरोबर हे मुसलमान इथले बांधव पण आहे, जे याचा निषेध करतात, म्हणून या घटनेचा तीव्र निषेध करतो. आणि जे शंड हिंदू आहे जे त्यांना मदत करतात, जे म्हणतात अशी काही घटना घडलेली नाही, असं व्हायला नाही पाहिजे, मी सरकारला विनंती करतो, सर्व हिंदू बांधवांच्या वतीने आमच्या तीव्र भावना आहेत, आम्ही निषेध करतो आणि सरकारला विनंती करतो आतंकवाद्यांवर तर कारवाई करच, परंतु जे असे शंड हिंदू आहे त्यांच्यावरही जसं आता तीन कायद्यांमध्ये सुधारणा केली, अजून सुधारणा करून असे उलटे उलटे मेसेज करणारे, दिशाभूल करणारे जे मेसेज सोशल मीडियावर देतात यांच्यावरही कठोर कारवाई करण्यात यावी. पाकिस्तान.